जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील सोयाबीन कापूस अनुदान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या काही लाभार्थ्यांना KYC करण्यासाठीचं कृषी विभागाच्या माध्यमातून आवाहन केलं जात आहे, त्याच्या याद्या प्रसिद्ध केल्या जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे की नेमकी KYC कशी करायची, कोणी करायची आणि याच्या संदर्भातील एक थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे. याच्यासाठी राज्यातील लाखो शेतकऱ्यांचा डाटा गोळा केला जात आहे. वैयक्तिक शेतकऱ्यांना त्यांचा आधार कन्सर्न, सामायिक शेतकऱ्यांना त्यांचे सामायिक क्षेत्राचे एक नावावरती अनुदान देण्यासाठीची सहमती ही कागदपत्र मागितली जात आहेत आणि याच्याच अंतर्गत लाखो शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपली कागदपत्र जमा करण्यात आलेली आहेत. याच्या अंतर्गत जे पात्र झालेले शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना आता सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अनुदान वितरण करण्यात येण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यासाठी युद्ध स्तरावरती शेतकऱ्यांचा डाटा सबमिट करावा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत पात्र करावं, कोणताही शेतकरी अनुदानापासून वंचित राहू नये अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून कृषी विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा डाटा अपलोड केला जात आहे. त्या शेतकऱ्यांची माहिती एकत्रितपणे करून कोणत्या शेतकऱ्यांची KYC झालेली, कोणत्या शेतकऱ्यांची KYC झालेली नाही याचं वेगवेगळे पण करून ज्या शेतकऱ्यांची KYC करणे गरजेचं आहे अशा शेतकऱ्यांना KYC करण्यासाठी सांगितलं जात आहे. मित्रांनो, आता KYC करण्यासाठी सांगितलं जात असताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात संभ्रम जे झालेले आहेत ते म्हणजे या पोर्टलवरती जे एस सी ॲग्री डी बी टीचे जे पोर्टल बनवण्यात आलेलं आहे त्याच्यावरती लॉग इनचे ऑप्शन देण्यात आलेले आहे, डिस्बर्समेंटचे ऑप्शन देण्यात आलेले आहे, फार्मर सर्च देखील होतं आपण पाहिलं होतं. या डिस्बर्समेंटच्या अंतर्गत जर आपण पाहिलं तर लाभार्थ्याला आधार टाकून एक ओ टी पी मागवता येते, बायोमेट्रिकचे ऑप्शन दिलेली आहे, इथून KYC करायची का अशा प्रकारे बऱ्याच मोठ्या प्रमाणात संभ्रम झालेले आहेत. परंतु मित्रांनो, हे सर्व करत असताना याचे जे काही लॉग इनचे ऑप्शन वगैरे देण्यात आलेले आहेत ते कृषी विभागाकडे देण्यात आलेले आहेत. प्रति अर्ज प्रति लाभार्थी या ठिकाणी कृषी सहाय्यकांना याच्यासाठी वीस रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे आणि याच पोर्टलवरती कृषी विभागाला दिलेल्या लॉग इनच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांचा पी एम किसान, आता ज्यांची पी एम किसान आणि नमो शेतकरी पोर्टलवरती ऑलरेडी KYC झालेली आहे असे शेतकरी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. अशा शेतकऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. याच्या व्यतिरिक्त आता जे काही शेतकरी बाकी आहेत ज्यांची ऑलरेडी KYC झालेली नाही अशा शेतकऱ्यांना या कृषी विभागाच्या लॉग इनच्या अंतर्गत बायोमेट्रिक आणि ओ टी पीच्या द्वारे लॉग इनची जी काही KYC ची जी आहे ती प्रक्रिया देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये बायोमेट्रिक आणखीन एनेबल करण्यात आलेली नाही, फक्त ओ टी पीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याची KYC झालेली नाही अशा शेतकऱ्याचा आधार एंटर करून त्या शेतकऱ्याच्या आधार संलग्न मोबाईलवरती आलेला ओ टी पी एंटर करून कृषी विभागाच्या माध्यमातून त्याचं व्हेरिफिकेशन केलं जात आहे आणि हे व्हेरिफिकेशन झालेल्या KYC झालेल्या शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत पात्र करण्यासाठीचा समावेश केला जातोय. आता तुम्हाला जर KYC करण्यासाठी सांगितलं जात असेल, तुम्ही जर पी एम किसान नमो शेतकरीचे लाभार्थी नसाल, तुमचं जर यादीत नाव आलेलं असेल तर तुम्हाला सुद्धा कृषी सहाय्यकांना भेटून आपल्या आधार संलग्न मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी देऊन आपली KYC ची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे.
आणि ही KYC ची प्रक्रिया पूर्ण झालेल्या, यापूर्वी KYC झालेल्या या सर्व लाभार्थ्यांना एकत्रितपणे या अनुदानाचं वितरण करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून केली जात आहे. तर स्वतःच्या माध्यमातून KYC करण्यासाठी अद्याप कुठलंही पोर्टल किंवा कुठलेही ऑप्शन देण्यात आलेलं नाही. याची जी काही प्रक्रिया पार पाडली जाते ती कृषी विभागाच्या माध्यमातून पार पाडली जाते. त्याच्यामुळे याच्या अंतर्गत आपलं जर काही काम बाकी असेल, आपली कागदपत्र देणं असेल किंवा आपली KYC करणं बाकी असेल किंवा आपल्याला इतर जर काही याच्या अंतर्गत प्रश्न असतील तर आपल्या कृषी सहाय्यकांशी भेटून निराकरण करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.